श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत हा जो योग आहे हा खूप दुर्मिळ योग आहे आणि आजचा हा योग आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही. या दीप अमावस्येला दिवाळीत आपण जी अमावस्या साजरी करतो, ज्याला आपण नरकी चौदस असं सुद्धा म्हणतो किंवा नरक चतुर्थी असं सुद्धा म्हणतो, त्या अमावस्ये इतकंच या अमावस्येला महत्त्व आहे. म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये आपण ह्या दोन अमावस्या ज्या आहेत, एक दीप अमावस्या आणि एक नरक चतुर्दशीच्या दिवशी येणारी अमावस्या, ह्या दोनही अमावस्येला आपण खूप सेवा, तोडगे, उपाय करत असतो. या अमावस्या आपण कधीही खाली जाऊ देत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की अमावस्येला कोणतेही उपाय, कोणतीही सेवा जरी आपण केली तरीही ती खाली जात नाही. आणि हा योग तर खूप दुर्मिळ आहे. हा योग पहा, दीप अमावस्या आहे, त्याचप्रमाणे गुरुपुष्य अमृत योग आहे, त्याचप्रमाणे गुरुवारसुद्धा आहे. म्हणून आपल्याला हा दिवस खाली जाऊ द्यायचा नाही. या दिवशी आपल्याला होता होईल तितकी सेवा, होता होईल तितके तोडगे, उपाय आपल्याला करायचे आहेत. आज मी तुम्हाला असाच एक छान उपाय सांगणार आहे. उपाय यासाठी आहे की पहा, आपण बहुतेक लोकांना आपलं मानतो, आपण बहुतेक लोकांना त्यांवरती विश्वास ठेवतो, त्या व्यक्तींशिवाय अगदी आपले पानही हलत नाही आणि तीच व्यक्ती आपल्या पाठीत खंजीर खूप असते, तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते, तीच व्यक्ती आपल्या जो काही मान सन्मान आहे त्याला इजा पोचवते किंवा तीच व्यक्ती पदोपदी आपल्याला अपमानित करते, पदोपदी आपल्याला शिव्या श्राप देते, ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर जाते किंवा आपल्याला कोठून तरी कोणत्या तरी तांत्रिक मांत्रिकाकडनं काहीतरी लिंबू, काहीतरी धागे दोरे काहीतरी आणून आपल्या दरवाजामध्ये टाकते किंवा आपल्याला काहीतरी दोष निर्माण करण्यासाठी, काहीतरी इडापिडा आपल्याला करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये जे नाही ते नको ते उद्योग लावते. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये बाधा म्हणा, इडापिडा म्हणा, नजरदोष म्हणा किंवा इतर काही तांत्रिक मांत्रिक उपाय करून ती व्यक्ती अगदी आपल्याला नाम उद्ध्वस्त नामउद्ध्वस्त करण्यासाठी तयार असते. मग ती आपली शत्रूही असू शकते, ती आपल्या घरातीलही व्यक्ती असू शकते किंवा कोणीही असू शकते. पहा, आणि ज्या वेळेस आपल्या घराला कोणाची तरी नजर लागते, कोणीतरी आपल्या घरावरती इडापिडा करतं किंवा आपल्या घराला काहीतरी दोष लावतं, त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह न राहता निगेटिव्ह वातावरण होऊ होऊन जातं. घरातील मुलं कंटिन्यू आजारी पडतात, वृद्ध आजी आजोबा असतील किंवा आपणही स्वतः असो कंटिन्यू आजारी पडतो. कुठून जरी आपण बाहेरून आलो किंवा घरात जरी असू तरी कंटिन्यू डोकं दुखणं, कंटिन्यू आळस येणं, कंटिन्यू शरीर जड पडणं किंवा अचानकपणे काहीतरी संकट येणं, अपघात होणं किंवा अचानक तुमचा कामधंदा जाणं, जो काही उद्योग व्यवसाय बिझनेस आहे तो ठप्प होणं, ही सर्व जी लक्षणं आहेत, ही नजरदोष असा असो किंवा वाईट पीडा असो, बाधा असो, या सर्वाची ही लक्षणं आहेत. आणि हे सर्व जर टाळायचं असेल तर हा अमावस्येचा आणि गुरुपुष्यामृत योग, त्याचप्रमाणे गुरुवारचा योग आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही. आता बहुतेक जणांची इथे कमेंट्स येईल की ताई आम्हाला पिरियड आहे, सुतक आहे, मग आम्ही तर पहा तुम्हाला आहे, मला मान्य आहे, पण इतर कुणाकडनं जर तुम्हाला करून घेणं शक्य असेल तर करून घ्या, नसेलच शक्य तर त्याला विलाज नाही, पर्याय नाही. पुढची जी अमावस्या येईल त्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, परंतु ही अमावस्या जी आहे ती खूप फलदायी असते, म्हणून या अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला सकाळी बाराच्या आत आणि सायंकाळी सहाच्या नंतरनं करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही. हा उपाय ह्या दोनच टायमिंगमध्ये, एकतर म्हणजे दिवस चढता होईच्या आधी किंवा दिवस मावळच्या नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर फक्त एक लिंबू तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. लिंबू हे एकदम फ्रेश असावं. त्याच दिवशी म्हणजे आजच्याच दिवशी तुम्हाला लिंबू बाजारातून आणायचा आहे. एकदम फ्रेश ताजं टचटचीत लिंबू आणायचा आहे, जास्त कच्चं घेऊ नका, अर्ध कच्चा अर्ध पिक्कं असं घेतलं तर अतिशय उत्तम. ते लिंबू घ्यायचं आहे, लिंबू घेऊन घरी यायचं आहे. आता अमावस्येला लोक घाबरतात, बाबा रे लिंबाचे उपाय करायचे म्हणजे आपल्याला काहीतरी जादूटोणा होईल, काहीतरी आपल्यालाच बाधा होईल, असं काहीही होत नाही. हे पहा, हे तांत्रिक मांत्रिक उपाय असतात, याच्यामुळं आपल्याला काही इजा वगैरे पीडा वगैरे काही होत नाही. हे लिंबू घरी घेऊन यायचं, घरी आणल्याच्या नंतर ना स्वच्छ हे लिंबू धुवायचं. लिंबू धुवून त्याचे बरोबर मधोमध दोन भाग करायचे आणि त्या लिंबामध्ये जो रस आहे तो एका बाउलमध्ये किंवा एका प्लेटमध्ये, ग्लासमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा. हा जो रस आहे हा तुम्ही लिंबू सरबत म्हणा किंवा काही जरी तुम्हाला ढोकळा वगैरे काही बनवायचा असेल तर त्यामध्ये जर तुम्ही यूज केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हा रस काही खराब नाही, काही नाही, काही नाही. हा रस तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर न रस काढलेल्या ज्या ह्या लिंबाच्या दोन पाकळ्या किंवा ह्या ज्या दोन वाट्या, ह्या ज्या दोन फोडी आहेत, <coughs> सॉरी, ह्या फोडी तुम्हाला काय करायच्या आहेत, एका प्लेटमध्ये उताण्या ठेवायच्या आहेत. उताण्या म्हणजे जो पिवळा सालीचा भाग आहे तो खाली करायचा आणि जो खोलगट रस काढलेला जो खोलगट भाग आहे तो खोलगट भाग तुम्हाला काय करायचा आहे, थोडासा सुकवून घ्यायचा. त्यानंतर ना हे सुकल्याच्या नंतर ना यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तर अतिशय उत्तम. आपल्या घरातील इडापिडा, वाईट बाधा बाधा नजरदोष सर्व काही दुष दूर करण्यासाठी तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल अतिशय उत्तम. ताई आमच्याकडं नाही, आम्ही आणू शकत नाही. हे पहा, आपल्याला उपाय करायचे, आपल्याला हे पाहिजे, म्हणजे अनुभूती पाहिजे, तर आपल्याला थोडा खर्च हा पाच हजार रुपये करावाच लागणार आहे. तर तुम्हाला इथे तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेलच आवश्यक आहे. तर हे तेल घ्यायचं, ह्या दोनही फोडींमध्ये टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. त्यानंतर दोन वातींची एक वात तयार करायची आणि हे दोनही दिवे तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. त्यानंतर ना दक्षिण दिशा जी घरातली आहे त्या दक्षिण दिशेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा तिथे ठेवायचा. एका प्लेटमध्येच ती लिंबाची फोड जी आहे त्यामध्ये तेल टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा. दक्षिण दिशेला तुमच्या घरात दक्षिण दिशेलाच वातीचं तोंड झालं पाहिजे या पद्धतीने ठेवायचा. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर, मुख्य उंबऱ्याच्या बाहेर जायचं आणि मुख्य उंबऱ्याच्या बाहेर उजव्या डाव्या साईडला कुठे जरी ठेवला तरी चालेल. एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला हा दुसरा दिवा ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. हे केल्याच्या नंतरनं हा दिवा कमीत कमी एक तास पेटता राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यातील तेल संपू नये ही काळजी घ्या. संपलं तरी त्यामध्ये तेल तुम्हाला ॲड करायचं आहे. हे पहा, हे खूप उत्तम आणि खूप प्रभावी असा हा उपाय आहे. एक सांगायचं राहिलं, महत्त्वाचं आहे, व्यवस्थित ऐका. लिंबू पिळल्याच्या नंतर ह्या दोनही साली तुम्हाला काय करायच्या आहे, तुमच्या उजव्या हातावरती घ्यायच्या. उजव्या हातावरती घेऊन मूठ बांधायची. मूठ बांधून त्या साली सालींना अफर्मेशन द्यायची. म्हणजे तुमचं जे काही आहे, जो काही प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जो काही त्रास आहे, जी काही समस्या आहे ती त्या लिंबाच्या फोडीकडे पाहायचं, त्याच्या मुठीकडे पाहायचं आणि ती इच्छा किंवा जी समस्या आहे, सॉरी जी समस्या आहे, जी पीडा आहे ती तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये असा असा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम लवकरात लवकर संपू द्या किंवा माझ्या घरातील हे संकट कायमस्वरूपी दूर होऊ द्या, माझ्या घरातील ही समस्या कायमस्वरूपी दूर होऊ द्या, अशी प अफर्मेशन त्या लिंबाला तुम्हाला द्यायची आहे. लिंबाच्या फोडींना, सॉरी लिंबाच्या फोडींना किंवा त्या सालींना द्यायचे आहे. हे देऊन झाल्याच्या नंतर ना मग त्यामध्ये तेल वगैरे ॲड करून हे दिवे प्रज्वलित करायचे. हे दिवे प्रज्वलित केल्याच्या नंतर ना ज्यावेळेस हे दिवे विझतील किंवा ज्यावेळेस एक दीड तास होईल, हे दिवे पूर्णपणे थंड होतील, विझतील. जरी त्या फोडी जळाल्या तरी काही हरकत नाही, नाही जळाल्या तरी काही हरकत नाही. दिवा हाताने विझवायचा नाही. जोपर्यंत दिवा चालेल तोपर्यंत चालू द्यायचा. फक्त एक तासाच्या वरती दिवा चालला पाहिजे एवढी काळजी घ्यायची. दिवे विझल्याच्या नंतर दोनही फोडी उचलायच्या. दक्षिण दिशेच्या कोपऱ्यामध्ये जो ठेवलेला आहे तो पण आणि मुख्य उंबऱ्याच्या बाहेर ठेवला आहे तो पण. ह्या दोनही फोडी घ्यायच्या, दोनही दिवे घ्यायचे. तुमच्या घराच्या बाहेर जातानाच जग भरून किंवा बकेट भरून पाणी ठेवायचं आणि ह्या दोनही फोडी घेऊन मोकळ्या ठिकाणी जायचं, जिथे मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं. तेथे जाऊन तुम्हाला त्या मोकळ्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, एखादा खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये ह्या फोडी गाडून टाका किंवा ओपन जरी ठेवल्या तरी चालेल किंवा तुमच्या जवळपास एखादा चौक असेल, आता चौक म्हणजे चारही दिशांना जाणारा रस्ता, तर त्या रस्त्यावरती जरी तुम्ही ह्या फोडी ठेवल्यात तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकल्यात तरीही चालेल, काही हरकत नाही. ज्या क्षणापासून तुम्ही हा उपाय कराल त्या क्षणापासूनच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होताना दिसतील. <coughs> सॉरी, खूप प्रभावी आणि खूप जालिम असा हा अनुभवसिद्ध उपाय आहे. हा उपाय फक्त तुम्ही दीपामावस्या आणि नरक चतुर्थीला केला तर त्याचा इफेक्ट खूप लवकर भेटतो. इतर वेळेस जरी केला तरीही चालतं, परंतु कसं असतं, कोणताही उपाय करताना तुमच्या मनामध्ये किती पॉझिटिव्हिटी आहे त्यावरती डिपेंड असतं की तुम्हाला त्या उपायाचं फळ किती पटकन भेटेल. कोणताही उपाय करताना जो काही कामधंदा आहे तो निश्चित आपल्याला सुरू ठेवायचा आहे, तो करायचाच आहे. कामधंद्याशिवाय पर्याय नाही. लोक रात्रीचा दिवस करतात, दिवसाची रात्र करतात. अगदी एक जॉब झाला का दुसरा पार्ट टाईम काहीतरी बिझनेस शोधतात, कारण जीवन जगायचं आहे, स्वतःला करिअर काहीतरी घडवायचं आहे, पुढच्या पिढीचं काहीतरी घडवायचं आहे, तर मेहनत ही घ्यावी लागते. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की फक्त उपाय तापाय करून किंवा उपाय तोडगे करून होत नाही, तर त्याबरोबर आपली जिद्द, आपला प्रामाणिकपणा, आपलं कष्ट, त्याचप्रमाणे आपली कष्ट करण्याची ताकद, कुवत, हे सर्व सर्व काही डिपेंड करतं. आपली पॉझिटिव्हिटी हे डिपेंड करतं की आपल्याला त्या उपायाची अनुभूती किती लवकर येणार आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ होता होईल तितके शेअर करत चला, व्हिडिओला लाईक करत चला. कारण कसं असतं, तुम्ही ज्यावेळेस कमेंट्स करता, लाईक करता, व्हिडिओ शेअर करता, त्यावेळेस नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही छान वाटतं. आणि खरंच तुमच्या कमेंट्समुळं, तुमच्या प्रेमामुळं नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असते, घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. थोडेसे कधीतरी व्हिडिओ मागे पुढे होतात तर थोडंसं समजून घ्या. आणि अजून सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही जी काही कमेंट्स करता, श्री स्वामी समर्थ एवढं जरी लिहिलं तरी तुमच्या कमेंटच्या खाली दहा कमेंट्स येतात आणि त्याचं फळ निश्चित स्वामी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की निश्चित कमेंट्स करत चला, भरभरून प्रेम देत आहात असंच भरभरून प्रेम देत राहा. तुमच्या प्रेमाची, तुमच्या साथीची तुमच्या ताईला खरंच भरभरून गरज आहे. तर पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.